आणि तुमची जान शान बान म्हणजे महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्र घडविणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविणाऱ्या जिजामातेंना सर्वप्रथम मी नमन करते आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. जिजामाता लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा रणचंडी जशी जिजाऊ यांचा विवाह तोडास तोड शहाजी भोसले यांच्याशी झाला. थोड्याच कालावधीमध्ये लखुजी जाधव लखुजी जाधव कर्नाटकात मोहिमेसाठी गेले होते. तेथे एका सरदाराचा हत्ती बेभान झाला होता. त्याला शांत करण्यासाठी दोन तुकड्या पाडण्यात आल्या. एक होती जाधवांची तर एक होती भोसल्यांची. जाधवांचे नेते होते दत्ताजी जाधव आणि भोसल्यांचे नेते होते संभाजी भोसले. अरे हत्ती राहिला बाजूला, संभाजी भोसल्यांनी चुकून वार केला तो दत्ताजी भोसल्यांवर आणि दत्ताजी भोसले मृत्युमुखी पडले. त्याचाच बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले आणि लखुजी जाधवांनी वार केला तो संभाजी भोसल्यांवर. जाधवांची माणसं रडत होती संभाजी गेला म्हणून, तर भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी गेला म्हणून. अरे अरे पण जिजाऊंनी रडायचं कुणासाठी? एकीकडे भाऊ होता तर एकीकडे देर होता. त्या धावत पळत शिवाई मातेच्या मंदिरात गेल्या आणि म्हणाल्या, हे शिवाई माते, जर माझे जर माझ्या तलवारीने मरत असेल तर यांनी कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून मला असा एक पुत्र दे की ते दीन दुबळ्यांचं कष्टकऱ्यांचं राज्य उभे करेल. अरे दगडालाही पाझर फुटेल असा दिवस तयार झाला आणि तो दिवस होता एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीच्या नगरखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगल क्षणी जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला. अरे शिवबा जन्मले नव्हते, त्यांना घडविले होते आणि त्यांना घडविणाऱ्या फक्त आणि फक्त जिजामाता होत्या. त्यांना घडविणाऱ्या फक्त आणि फक्त जिजामाता होत्या. जिजामातेंनी माहिती का तुम्हाला त्यांना संस्कार असे दिले होते. लहानपणी सायंकाळ होताच त्या शिवबांना जवळ घेत आणि सांगत सांगत म्हणा, शिवबाराजे म्हणा, शुभम करती कल्याणम दीपक ज्योती नमस्तुते, दिव्या दिव्या दीपक का काई कुंडल मोती हार, दिवा लावला तुळशीपाशी माझा उजाड पडला सगळ्यां देवापाशी. तसं त्या रामायण महाभारत अशा अनेक कथा सांगत आणि त्या संध्याकाळीच का सांगत बरं? तुम्हाला मी प्रश्न करत, त्या संध्याकाळीच त्या रामायणचे महाभारत का सांगत? कारण आता आपण सगळे संध्याकाळी आपण झोपतो, झोपताना आपण समजा जे बघतो ना तोच आपल्या जीवनात विचार येतो. आता सगळ्यांनी नोटीस केलंच असेल, आपण रात्री मोबाईल बघतो की आपल्या रात्री स्वप्नात फक्त मोबाईल येतो, येतो की नाही? तसंच त्या का सांगत की त्यांना आठवण करून द्यायची होती, त्यांना आठवण करून द्यायची होती की शिवबाराजे तुम्हाला घडवायचंय, घडवायचंय, तुम्हाला.
फक्त आणि फक्त स्वराज्य घडवायचंय आणि तेही कसं फक्त सन्मानाने जगता आलं पाहिजे स्त्रियांना, असं त्यांनी जगता आलं पाहिजे असं त्यांना घडवायचं होतं. त्यानंतर त्यांच्या जीवनाचा थोडा प्रसंग सांगते. तुम्हाला प्रसंग सांगत असताना मी थोड्या गोष्टीच्या माध्यमाने सांगते, कारण की तुम्हाला असं मी जर बोलले ना तर तुम्हाला ते कळणार नाही. त्यानंतर स्टोरीच्या माध्यमातून सांगते. आता दहाव्याचा कार्यक्रम तर सगळ्यांना माहीत असेल, माहिती आहे ना सर्वांना? त्यामध्ये ते भाताचे गोळे करतात, करतात की नाही? मग ते सर्व करत एका नदीकाठी तसाच कार्यक्रम चालू होता. तो कार्यक्रम चालू असताना ते बाजूला एक भिकारी माणूस, म्हणजे असा चार पाच दिवसांनी त्याच्या तोंडाकडे बघितलं की असं वाटत होतं की ते पाच सहा दिवसांनी जेवलेला नाहीये. असं चालू असताना त्याची नजर फक्त त्या भातांच्या गोळ्याकडे होती. आणि पंडित बुवा पंडित बुवाचं काम करत होते, त्यांचं त्यांचं मंत्र मंत्र म्हणत होते. मंत्र म्हणत असताना <clears throat> त्यांनी त्या भिकारी तेथे आला, त्याला राहावलंच नाही. तो तेथे येऊन पंडित बुवाला म्हणाला, पंडित बुवा पंडित बुवा, मी हे भाताचे गोळे खाऊ शकतो का? त्यावर पंडित बुवा चिडले आणि म्हणाले, अरे वेडा झालास का? हे भाताचे तुकडे फक्त स्वर्गातल्या माणसासाठी आहे. हे भाताचे जे गोळे आहेत ना ते स्वर्गात मेलेल्या माणसासाठी आहे. तेथून जिजामाता त्या नदीच्या काठी उभ्या होत्या, घोड्यावर म्हणजे बसलेल्या होत्या. तेथून ते सर्व बघत असताना जिजामाता घोड्याहून खाली उतरल्या, घोड्याहून खाली उतरल्या आणि नदी काठी उतरल्या, नदी उतरल्या आणि फक्त काहीच नाही केलं. त्यांनी ओंजटीत पाणी घेतलं, नदीच्या बाहेर फेकलं, ओंजटीत पाणी घेतलं, नदीच्या बाहेर फेकलं. हे सर्व बघत असताना तेथील लोक म्हणाले, जिजामाता जिजामाता तुम्ही हे काय करत आहात? जिजामाता जिजामाता तुम्ही हे काय करत आहात? त्यावर जिजामाता म्हणाल्या, मी माझ्या मी माझ्या किल्ल्यावर पाणी टाकत आहे, माझ्या किल्ल्यातील हौदावर हौदात पाणी टाकत आहे. सगळे लोक त्यांना हसू लागले, सर्व लोक त्यांना हसू लागले. आणि त्यानंतर पंडित बुवा म्हणाले, जिजामाता तुम्ही असं काही करू नका. तर जिजामातेने किती छान उत्तर दिलं बघा. येथून दूर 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 असलेल्या स्वर्गात जर तुमचे भाताचे तुकडे जात असेल तर येथून थोड्याशा अंतरावर असलेल्या माझ्या महलात पाणी का जाऊ शकत नाही? त्या लोकांनी, तिथल्या लोकांनी जे जे कार केला आणि जे जे कार काय केला, आता तुम्ही माझ्या मागे म्हणा, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. चला म्हणा तर मग, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपवते.